भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असलेले सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांना प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं. मात्र उपचारार्थ दाखल करण्यासाठी रुग्णालयात व्यवस्थापनाने 10 लाखांची मागणी केली. मात्र एवढे पैसे सध्या आमच्याकडे नाहीत असे सांगितल्यावर रुग्णालयाने उपचार करण्यास नकार दिला. त्यामुळे पुढच्या काही तासांत तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे त्यांनी जुळ्या बाळांना जन्म दिला. मात्र बाळांना पाहण्याआधीच त्यांनी जगाचा निरोप घेतला. आम्ही 28 तारखेला दीनानाथ रुग्णालयात गेलो. तिथे असलेल्या डॉक्टरांना जाऊन भेटलो. त्यांनी माझ्या वहिनीच्या प्राथमिक चाचण्या केल्या. चाचण्यांनुसार रुग्ण गंभीर अवस्थेत असल्याने 20 लाख रुपये भरायला लागतील असे डॉक्टरांनी त्यावेळी सांगितले. तुमची ऐपत नसेल तर सध्या 10 लाख रुपये भरा. पैसे भरल्यावर त्यांना आम्ही सिझरसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाऊ, सध्या काही खाऊ नका अशा सूचना त्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला दिल्या. आमच्याकडे सध्या एवढे पैसे नाही आहेत. सध्या 3 लाख रुपये घेऊन तुम्ही उपचार सुरू करा, बाकी पैसे आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून देऊ अशी विनंती आम्ही रुग्णालय व्यवस्थापनाला केली. परंतु तुमची ऐपत नसेल तर तुम्ही थेट ससून हॉस्पिटलला जा, तिथेही चांगले उपचार केले जातात असे तेथील एका डॉक्टर गर्भवती समोरच आम्हाला बोलले. डॉक्टरांचे बोलणे ऐकून माझी वहिनी खूप रडायला लागली. त्यावेळी तिचा बीपी 140 होता. त्यानंतर तिने खूप धसका घेतला. दरम्यानच्या काळात बिल्डिंग देखील खूप वाढली होती. त्यांनी आम्हाला तिथून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. 3 लाख रुपये घेऊन आम्ही बिलिंग काउंटरवर उभे होतो, परंतु संपूर्ण पैसे आल्याशिवाय उपचार करायचे नाहीत अशा सूचना असल्याचं तेथे काम पाहणाऱ्या एका अधिकाऱ्याने सांगितलं असे मृत महिलेचे नणंद प्रियंका पाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. माझ्या वहिनीला खूप ब्लिडिंग होत होतं, परंतु अशा वेळी डॉक्टरांनी लक्ष दिलं नाही, किंबहुना त्यांनी एक गोळी लिहून दिली नाही. आधीच्या रुग्णालयाने दिलेली गोळी खा असे त्यांनी आम्हाला सांगितलं असे प्रियंका पाटे म्हणाल्या. दुसरीकडे रुग्णालय प्रशासनाने यावर भूमिका स्पष्ट करताना एक अंगी पद्धतीने ही घटना सांगितली जात असल्याचं म्हणत रुग्णालयाची बदनामी सुरू आहे अशी खंत व्यक्त केली. या संपूर्ण घटनेप्रकरणी अंतर्गत चौकशी सुरू असून रुग्णालयासंबंधी राज्य सरकारला अहवाल सादर करेल असे रुग्णालय प्रशासनाने सांगितलं आहे. भाजप आमदार अमित गोरखे यांच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीचं दुर्दैवी निधन झाल्यानंतर माध्यमांनी बातमी उचलून धरल्यानंतर अखेर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय या घटनेवर स्पष्टीकरण दिलं. या संपूर्ण प्रकरणाची अंतर्गत चौकशी करण्याचा निर्णय रुग्णालय व्यवस्थापनाने घेतल्याचं सांगण्यात आलं आहे. बाईपणाचा सगळ्यात सुंदर प्रवास म्हणजे गरोदरपणातले 9 महिने. आपण एका चिमुकल्याला जन्म देणार यातच आनंदात 9 महिने झालेला सगळा त्रास ती महिला आनंदाने सहन करते. पुण्यातल्या तनिषा सुशांत भिसे हिनेही सगळा त्रास सहन करून गोंडस बाळाला जन्म देण्याचं सुंदर स्वप्न पाहिलं होतं. पण तिने विचारही केला नसेल की पोटातल्या बाळाला बघण्याआधीच आपल्याला हे जग सोडून जावं लागेल. मुरदाड व्यवस्थेसमोर तिच्या आईपणाची काहीही किंमत नव्हती. रुग्णालयाला पाहिजे होते 20 लाख रुपये.
अतिशय सुसज्ज, सगळ्यात चांगले डॉक्टर, सर्व तंत्रज्ञानाने पुढारलेले अशी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची ओळख. याच रुग्णालयात प्रशासनाच्या मुजोरपणामुळे तिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे. प्रसूतीच्या काळात असह्य होत असल्याने तनिषाला मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणलं होतं. मात्र उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने रुग्णाला 10 लाख रुपयांची मागणी केली. इतके पैसे अचानक कसे आणायचे असा प्रश्न गर्भवती महिलेच्या कुटुंबियांना पडला. अखेर 2.5 लाख भरायला तयार झाले. मात्र असं असताना रुग्णालय प्रशासनाने गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दाखल करून घेतलं नाही. परिस्थितीचं गांभीर्य पाहून तिला इतर रुग्णालयात हलवण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला. दुसऱ्या रुग्णालयात हलवत असताना तनिषाला आणखी त्रास झाला. दुसऱ्या रुग्णालयात तिने 2 गोंडस जुळ्या मुलांना जन्म दिला. मात्र स्वतः मृत्यूला कवटाळलं.